बुलढाणा जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शेगाव खामगाव महामार्गावर आज सकाळी 5:30च्या सुमारास एक भीषण तिहेरी अपघात घडला. या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला असून 24 जण जखमी झालेत. प्राथमिक माहितीनुसार, भरधाव बोलेरो कार शेगावकडून कोल्हापूरकडे जात असताना ती पुण्याहून परतवाडाकडे जाणाऱ्या ST बसवर धडकली. त्याचवेळी मागून येणाऱ्या एका खासगी प्रवासी बसनं या दोन्ही अपघातग्रस्त वाहनांना जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की तिन्ही वाहनांचा पूर्णपणे चुराडा झाला. अपघातात 5 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर जखमींपैकी 7 जणांची प्रकृती गंभीर आहे. खाजगी बसचा चालक अद्याप वाहनात अडकलेला असून त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि बचाव कार्य सुरू केलं. जखमींवर खामगाव येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र हा अपघात नेमका कशामुळं आणि कुणाच्या चुकीमुळं झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. दुसरीकडे बुलढाणा जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावरही काल रात्री एक वेगळी घटना घडली. चॅनल 320 जवळील एका पुलावर लोखंडी रॉडचा तुकडा तुटून रस्त्यावर पडला, ज्यामुळे रात्रीच्या वेळी 8 वाहनांची टायर फुटली. यामुळे अनेक वाहन चालक रस्त्यावर अडकून पडले. विशेष म्हणजे समृद्धी महामार्ग प्रशासनाला फोन करूनही वाहन चालकांना 1 तासापर्यंत मदत मिळाली नाही. कालच या महामार्गावरील टोलमध्ये 19% वाढ करण्यात आली असताना प्रशासन प्रवाशांच्या सुरक्षेकडे गंभीर नसल्याचं चित्र दिसत आहे. यापूर्वीही अशा घटनांमुळे अपघात झाले असून प्रशासनाच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. सध्या पोलीस दोन्ही घटनांबाबत पुढील तपास करत आहेत.